काही दिवस झालेले आहेत आपल्याकडे अ, एकनाथ गीते बाबा थेरपी घेण्यासाठी येतात. ते थेरपी घेऊन त्यांना खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांना कसं काय फरक पडलेला आहे. गीते बाबा, तुमचं संपूर्ण नाव सर्व आईबाबांना एकदा सांगता?
एकनाथ सहादू गीते, ओतूर राहटीमाळा.
ओके. वय किती बाबा तुमचं?
आमचं आता त्रेसष्टला आहे रनिंग चालू.
ओके. इथे येण्याआधी तुम्हाला काय काय त्रास होता त्याबद्दल सविस्तर माहिती देता एकदा?
इथे येण्यापूर्वी आम्हाला तीस वर्षापूर्वी मणक्यात गॅप पडायला सुरुवात झाला. त्याच्यानंतर पंधरा एक वर्षानंतर गुडघ्यालाही त्रास झाला आणि नंतर गुडघ्याच्या शिरापाशी एक शिर चोकअप झाली. नंतर मी कामं केल्यामुळं शरीरातले स्नायू पण असे कमजोर झाले.
आणि अ, तुम्ही यासाठी कुठे ट्रीटमेंट घेतलेली आहे?
सगळी ट्रीटमेंट झाली माझी ना, पुण्याला झाली, मुंबईला झाली, शिर्डी हॉस्पिटलला झाली, मुंबईला केमला झाली ना, याला पुण्याला बरेच हॉस्पिटल आहेत. कारण ज्या लोकांना मी भेटायला जायचा पेशंटला, त्यावेळेला माझी पण ट्रीटमेंट मी घ्यायचा. मी जवळजवळ पंचवीस वर्षे हॉस्पिटल फिरलो आहे.
आणि साधारणतः किती खर्च आलेला आहे तुम्हाला त्यासाठी?
दहा लाखाच्या वरून गेला आहे. मा ते त्यावेळेला स्वस्ताही होती. आजचे ते पन्नास लाखाच्या जवळजवळ माझ्या वजना इतके पैसे गेले असतील जर डॉलरच्या भाषेत, पण कागदाच्या भाषेत नाही, पण वजना इतके डॉलर गेले, एवढे पन्नास एक लाख रुपये घालवले.
आणि तुम्हाला थेरपीबद्दल, मोरे फिजिओथेरपीबद्दल माहिती कोणी दिली?
आम्ही तिथे एका भावाच्या इथं बसलो होतो हॉटेलमध्ये मोरेच्या कोपऱ्यावर, आणि डुंबरे शोभाबाई चालल्या होत्या थेरपी घेऊन, आणि त्यांना कोणीतरी हाका मारली आणि ते आतमध्ये येऊन बोलले, मी काय चहा पिणार नाही, मला आता जेवणाची वेळ आहे, मी थेरपी घेऊन आलो. तेवढं मी माझ्या कानाने ऐकलो आणि दुसऱ्या दिवशी शनिवार होता, लगेच मी इथं हजर झालो.
बरं, आता तुम्ही किती दिवस झालेले थेरपी घेतलेली आहे?
थेरपी घेऊन मी पावणे दोन महिने झाले.
ठीक आहे. थेरपी घेतल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय काय बदल झालेला आहे, तुम्हाला काय काय फरक वाटतोय?
पहिला म्हणजे मला अर्धा अंगवायू होता काहीतरी टक्के. मी जर झोपलो तर रात्री ना अर्धीच बाजू गरम व्हायची, डावी बाजू. ती काहीतरी सोळा सतरा वर्षापूर्वी मी जाणवलं होतं, पण ते कामामध्ये मी रेटून न्यायचा, गोळ्या खायचा, इंजेक्शन घ्यायचा. इथं आलो ना तिसऱ्या दिवशी मला ह्या बाजूचं आहे ना काही राहिलंच नाही, पूर्ण आहे ना काही विषय नाही राहिला. आणि दोन तीन महिने मला मुळव्याध खाजरं झालं, मी काही गोळी बिळी नव्हती घेतली, डॉक्टरला सांगायला घाबरत होतं कारण मुळव्याध सांगू कसं म्हणून. इथं आलो चार पाच दिवसात मुळव्याधच गुल झालं, मुळव्याध राहिलंच नाही.
मला एवढा आनंद झाला इथं मी आल्यापासून का हे ठिकाण म्हणजे फार मोठं परमेश्वराचं ठिकाण आहे. व्यान ऐकला, लेखणीला ऐकली आणि खरंच साक्षात परमेश्वर आहे इथं. हे आरोग्य मंदिर आहे. देवळात जातो तसं जर आरोग्यात मंदिरात जर आलं तर इतका आनंद आहे ना, कुटुंबातही नाही, कुठं ट्रिपला गेल्यावरही नाही, पण इथं आल्यावर जो आनंद आहे ना असा आनंदच नाही. माझी थेरपी झाली तर मी एक एक तास बसून राहतो. काही विशेष माहिती असतात त्या नवीन नवीन ऐकल्या पाहिजे. आणि मी बऱ्याच जणांना सांगितलं, पण त्यांनी मला ऐकल्यावर नेले, पण दोन तीन जणांनी माझं ऐकलं, ते आले, ते नीट व्हायला आले, दत्तू बडे असो ते हे असो. पण बऱ्याच जणांना मी सांगतो, पण खरे पेशंट असेल ना त्यांना सांगतो, पण ते ऐकती नाही. हा म्हणतात, येऊ म्हणतात, येती नाही. पण जे आलेत ना त्यांना, आणि मला तर वाटतं इथं आल्यावर माझा नवीन जन्म झाला, ते मला म्हणायला आहे ना फार आनंद वाटतो.
साधारणतः तुम्हाला किती टक्के फरक पडलेला आहे?
मला.